ठरलं तर मगच्या आजच्या महा एपिसोडची सुरुवात एका जबरदस्त टेन्शनने होते. नागराज आणि प्रिया फोनवर बोलत असतात. प्रिया फोनवर बोलते, हॅलो. तिकडून नागराज घाबरलेल्या आवाजात बोलतो, ऐक ऐक, साक्षीशी बोललो मी, पण महिपतचा काही कॉल आलेला नाहीये तिला. तिला माहितीच नाहीये Mahipat कुठे ते. प्रिया एकदम कॉन्फिडन्समध्ये बोलते, तुमची साक्षी आहे ना जगाच्या खूप मागे आहे आणि प्रिया जगाच्या खूप पुढे. नागराज वैतागून विचारतो, अगं स्वतःला पोवाळून झालं असेल तर नक्की काय बोलतेस ते सांगतेस का? प्रिया बोलते, आपल्याला डाऊट होता ना की Mahipat तुळजापुरात आहे, मी खात्री करून घेतलीये, तो इथेच आहे. नागराजला धक्का बसतो. तो विचारतो, अगं मग अडवायचं नाही का त्याला? प्रिया खुलासा करते, मी म्हटलं मी खात्री करून घेतलीये, रस्त्यात दिसला नाहीये तुम्हाला अडवायला. मी इथे ज्या लग्नघरात आलीये ना त्या लग्नघरातच तो लपून बसलाय, म्हणजे नागेश्वर घोरपडेंच्या घरात. हे ऐकून नागराजला घाम फुटतो. तो बोलतो, काय सांगतेस काय प्रिया तू, अगं मग लॉटरी लागली आपल्याला. प्रिया सावध करत म्हणते, लॉटरी लागली आहे पण या लॉटरीमध्ये बॉम्ब असू शकतो, त्यामुळे ह्याची सोडत मी काढणार नाहीये. निघायचं आणि लगेच तुळजापुरात यायचं. नागराज घाबरतो, येड लागलंय का तुला? तिथे लग्नामध्ये कल्पना वहिनी आहेत, Arjun Sayli आहेत, मी कसं काय येऊ तिथे महिपतला पकडायला? प्रिया रागाने बोलते, मी एकटी त्याच्यासमोरही जाणार नाहीये आणि लक्षात आहे ना तुमच्या, जर तो आपल्या हातून निसटला तर तो या जगाला सांगू शकतो की किल्लेदारच्या ॲक्सिडेंटची सुपारी तुम्ही दिली होतीत. हे ऐकून नागराजची दातखीळ बसते. तो प्रियाला गप्प करतो आणि म्हणतो, गप्प बस ना, तू तिथे लग्नघरात आहेस म्हणजे कोणीतरी ऐकेल म्हणजे. प्रिया त्याला धमकी देते की अक्कल शिकवू नका आणि लवकर इथे या. नागराज नाईलाजाने येतो असं म्हणतो. प्रिया विचारते, महिपतचं करायचं काय, काही प्लॅन आहे का डोक्यात? नागराज बोलतो, हो आहे, ऐक. आणि नागराज तिला काहीतरी प्लॅन सांगतो जो म्यूट होतो. तो ऐकून प्रियाला धक्का बसतो. नागराज विचारतो, हा खूपच रिस्की प्लॅन आहे असं नाही वाटत तुला? प्रिया बोलते, वाटत नाही, कन्फर्म रिस्कीच प्लॅन आहे हा. पण दुसरा काही प्लॅन आहे का तुमच्याकडे? नाही ना? मग मी सांगते ते ऐका. तुमची मान वाचवायची असेल ना तर लगेच इथे निघून या, आपण लगेच कामाला लागू. दुसरीकडे लग्नाच्या ठिकाणी पोतराजचा डान्स सुरू असतो. सायली दारात उभी राहून हे सगळं बघत असते. तो पोतराज स्वतःला चापकाने मारून घेत असतो. अचानक त्या पोतराजचा चेहरा सायलीला दिसतो आणि तिला मोठा धक्का बसतो. तिला आठवते की हाच माणूस हॉस्पिटलमध्ये होता ज्याला तिने वाचवलं होतं. सायली मोठ्याने ओरडते, बाबू थांब, बाबू. पण तो पोतराज तिथून पळून जातो. सायली त्याच्या मागे धावते. लग्नाच्या हॉलमध्ये अर्जुन आणि सगळे बसलेले असतात. अर्जुन आजूबाजूला बघतो आणि विचारतो, सायली, सायली कुठे गेली? आणि तो तिला शोधायला बाहेर येतो. इकडे नागराज हुडी घालून चेहरा लपवत नागेश्वर यांच्या घराबाहेर येतो. तो लपून छपून कोणाला तरी फोन लावतो. तेवढ्यात तिथे प्रिया येते. नागराज तिला विचारतो, कुठे आहे तो? इथेच आहे का तो Mahipat? प्रिया बोलते, नाही नाही, इथे नाही, तो तिथे आउट हाऊस आहे ना तिथल्या खोलीत लपवलाय नागेश्वर साहेबांनी.
नागराज प्रियाला पुढे जायला सांगतो आणि स्वतः मागून येतो, जेणेकरून कोणाला संशय येऊ नये. नागराज आणि प्रिया त्या आउटहाऊसच्या बंद खोलीपाशी येतात. नागराज दाराला लागलेलं कुलूप बघून म्हणतो, अगं पण इथे तर लॉक आहे, Mahipat पळून गेला की काय? प्रिया ठामपणे सांगते, नाही नाही नाही, तो आतच आहे. त्या नागेश्वरने पूर्ण काळजी घेतलीय की कोणालाही कळता कामा नये की Mahipat आत लपलाय. नागराजला कळतं की आता कुलूप तोडावं लागेल. तो आजूबाजूला काहीतरी शोधायला लागतो. त्याला एक नारळ दिसतो. तो नारळ घेऊन कुलूप फोडायला जातो. प्रिया त्याला थांबवते, अहो अहो काय, कोणीतरी ऐकेल ना, बाहेर कोणाला ऐकू गेलं तर Mahipat आत आहे, तो सावध नाही का होणार? चिडून नागराज बोलतो, दगडाला सायलेन्सर लावायची टेक्नॉलॉजी नाही आली आपल्याकडे अजून. प्रिया त्याला रुमाल वापरून फोडायला सांगते. नागराज कसाबसा तो नारळ रुमालात गुंडाळून मारतो आणि कुलूप तोडतो. नागराज आणि प्रिया दरवाजा उघडून आत जातात, पण आत कोणीच नसतं. दोघंही शॉक होतात. प्रिया ओरडते, महिपतला पक्का इथेच लपवलं होतं, गेला कुठे तो? तेवढ्यात मागून एक आवाज येतो, आज तर डबल धमाका. नागराज आणि प्रिया मागे वळून बघतात. तिथे Mahipat हातात बंदूक घेऊन उभा असतो. Mahipat हसत बोलतो, चुचू करणारी ही चुचुंद्री पण सापडली आणि डराव डराव करणारा हा बेडूक पण. काय नागराज सेठ? नागराज घाबरून त्याला पिस्तूल खाली कर असं सांगतो. नागराज खोटं प्रेम दाखवत बोलतो, Mahipat आम्हाला काळजी वाटली तुझी, म्हणून शोधायला आलो होतो आम्ही. Mahipat संतापून बोलतो, मला जंगलात एकट्याला सोडून गेलात तेव्हा कुठे गेली होती काळजी तुझी? नागराज सारवासारव करत म्हणतो, तुझा गैरसमज होतोय, सोडून नाही गेलो. तू आत गेल्यास त्यानंतर मी थोड्या वेळाने तुला शोधायला आलो होतो रात्रीचा, पण मी खड्ड्यात पडलो, माझा पाय मुरळला, म्हणून मी लपून बसलो. तेवढ्यात तिथे अर्जुन आला, म्हणून लपायला मा लागलं मला. Mahipat आता नागराजच्या कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार नसतो. तो बंदूक रोखून धरतो. Mahipat धमकावतो, तुमच्यावर बेतलं ना नागराज सेठ, तर तुम्ही मला फासावर चढवायला कमी करणार नाही, पण हे मी होऊ देणार नाही. त्याआधी सगळीकडे मी बोभाटा करणार, तुम्हाला पण जेलमध्ये पाठवणार आणि या बबडीला पण जेलमध्ये पाठवणार. प्रिया घाबरून बोलते, नाही नाही, आपण शत्रू नाही होत एकमेकांचे. Mahipat ओरडतो, अगं तू तर दुनियाचीच शत्रू आहेस ग, कळलं ना? पनवेल पुरलं नाही म्हणून इथे तुळजापूरमध्ये येऊन काड्या केलास तू. मला माहीत नाही असं वाटलं का काय तुला? स्वतःच्या आईबापाची तू कधी झाली नाहीस, माझी काय होणार आहे? तुझ्यावर कसा काय भरोसा ठेवणार मी? नागराज बोलतो, माझ्यावर ठेव ना, माझ्यावर तर भरोसा आहे ना तुझा? Mahipat स्पष्ट सांगतो, आता माझा कोणावरच भरोसा राहिलेला नाहीये नागराज सेठ, कोणावरच नाही. प्रिया आणि नागराजची घाबरगुंडी उडते. तेवढ्यात महिपतचं लक्ष विचलित होतं आणि नागराज धाडस करून महिपतच्या हातातली बंदूक पकडतो. झटापट होते आणि बंदूक बाजूला पडते. नागराज आणि प्रिया संधी मिळताच तिथून पळ काढतात. महिपतही त्यांच्या मागे धावतो.
दुसरीकडे जंगलात सायली धावत एका ठिकाणी येते. तिथे अर्जुन येतो. अर्जुन विचारतो, सायली चल, अगं काय झालं, आता कुठे जातीयेस? सायली धापा टाकत बोलते, बाबू, मला आत्ता बाबू दिसला होता पोतराजच्या रूपात. अर्जुनला विश्वास बसत नाही. तो म्हणतो, what? Sayali सांगते, अभ्यासतंत्रीत स्वतःच्या पाठीवर चाबका मारून घेत होता. मी त्याला हाक मारली ना, तेव्हा त्याने माझ्याकडे बघितलं, एक क्षण थांबला आणि मग गायब झाला. अर्जुनला लगेच बावीस वर्षापूर्वीच्या त्या केसची आठवण येते. तो गंभीर होऊन बोलतो, बाबू, सीनेच्या ॲक्सिडेंट केसमधला इम्पॉर्टंट क्ल्यू आहे, तो निसटून चालणार नाही आपल्याला. तो कुठे गेलाय? सायली दिशा दाखवते आणि ते दोघे त्याला शोधायला निघतात. इकडे नागराज आणि प्रिया एका झाडामागे लपून धापा टाकत असतात. नागराज बोलतो, कुठे गेला तो? इथेच आहे तो Mahipat. प्रिया बोलते, ते तिथे आउटहाऊस आहे ना, तिथला खोलीत लपला असेल. तेवढ्यात समोरून पोतराजच्या वेशातला Mahipat धावत जातो. नागराज त्याला बघतो. त्याच्याच मागून अर्जुन आणि सायली धावत येतात. नागराज आणि प्रिया झाडाच्या मागे लपतात. सायलीला धावताना बघून प्रिया बोलते, तो तिकडे बघा Mahipat, भूत, चल ना लवकर. नागराज तिला गप्प करतो. अर्जुन आणि सायली एका वस्तीत येतात. तिथे सायलीला जमिनीवर पडलेला पोतराजचा चाबूक दिसतो. अर्जुन बोलतो, कुठे गेला असेल, खास कळत नाहीये. त्याचवेळी नागराज एका घराच्या भिंतीला टेकून लपलेला असतो. तो कोणाला तरी फोनवर सांगत असतो, ए ऐक, मी दुसऱ्या बाजूने बाहेर आलेलो आहे, कळलं का? रस्त्याच्या पलीकडे गाडी घेऊन उभे राहा तुम्ही. तेवढ्यात अर्जुनचं लक्ष नागराजकडे जातं. अर्जुन विचारतो, अण्णा सर, कुठे पळून चाललाय? नागराजची चोरी पकडली जाते. तो गडबडतो. सायली विचारते, इतकी हिंमत की माझ्या मागे मागे इथवर आली तू? प्रिया तिथे येते आणि बोलते, जिथे तुम्ही तिथे मी. असेही तुमची बिचारी साक्षी तर वर गेली ना, आता तिच्या जागी मीच तर आहे. नागराज प्रियाला गप्प करतो. अर्जुन पुन्हा विचारतो की तुम्ही इथे काय करताय? नागराज थापा मारतो की तो गाडी दुसऱ्या बाजूला लावलीये म्हणून तिथे चाललाय. अर्जुन आणि सायली त्यांना सोडून पुढे जातात. त्यांना एका मंदिराजवळ आणि विहिरीजवळ तो पोतराज म्हणजे Mahipat दिसतो. सायली ओरडते, तो बघा बाबू. अर्जुन आणि सायली त्याच्या दिशेने धावतात. Mahipat पळायचा प्रयत्न करतो, पण तो अडखळून जोरात खाली पडतो. तो वेदनेने विव्हळायला लागतो. आई ग आई असं ओरडायला लागतो. अर्जुन त्याच्या जवळ जातो आणि त्याला पकडतो. अर्जुन रागाने ओरडतो, बाबू, आता सगळं खरं बोलण्याची वेळ आलीये, बोल. Mahipat नाटक करत मान हलवतो आणि काहीतरी पुटपुटतो. अर्जुनला वाटतं की हा नाटक करतोय. तो त्याला गदागदा हलवतो, असं कसं सोडीन तुला? तुला पकडण्यासाठी किती मेहनत घेतलीये मी. तूच बाबू आहेस ना? Mahipat घाबरून होकार देतो. अर्जुन विचारतो, बावीस वर्षापूर्वी महिपतनेच तो अपघात करायला सांगितला होता ना? Mahipat बोलतो, हो, पण हे महिपतचं एकट्याचं काम नव्हतं. त्याला कोणीतरी किल्लेदारांना मारायची सुपारी दिली होती. अर्जुनला शॉक बसतो. तो विचारतो, महिपतला सुपारी देणाऱ्याचा चेहरा तुला आठवतोय? त्याला परत पाहिल्यावर त्याला ओळखू शकशील? Mahipat एक क्रूर स्माईल देत बोलतो, हो.
पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की अर्जुन बाबूला म्हणजे महिपतला रविराज किल्लेदारांच्या समोर म्हणजे प्रियाच्या बाबांच्या समोर उभा करतो आणि विचारतो, ओळखलत का याला? रविराज आणि सगळे शॉक होतात. आता बाबू सगळ्यांसमोर कोणाचं नाव घेणार हे पाहणं जबरदस्त असणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.